डॉक्टर ऋचा सुरज रुपनर यांनी सांगोला येथील निवासस्थानी गुरुवारी सहा जून रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. डॉक्टर ऋचा यांच्या आत्महत्येमुळे पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर ऋचा सुरज रुपनर यांच्या शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. तसेच डॉक्टर सुरज रुपनर कडून डॉक्टर ऋचा रुपनर यांच्या नावावरील प्लॉटवर कर्ज काढण्यासाठी दबाव आणीत होता, अशी फिर्याद मयत डॉक्टर ऋचा हिच्या भावाने सांगोला पोलीस ठाण्यात दिली आहे. तर आरोपी सूरज रुपनर यास सांगोला पोलिसांनी अजूनही अटक केली नाही, याबाबत संताप व्यक्त केला आहे. फिर्यादी ऋषी संजय पाटील आणि त्याचे कुटुंबीय वरिष्ठ पातळीवरील दाद मागणार असल्याचं समजतंय. तर काल पंढरपुरात इंडियन मेडिकल असोसिएशनकडून डॉक्टर ऋचा पाटील रुपनर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीस तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात आल्याची माहिती पंढरपूर I M एचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कारंडे यांनी दिली आहे. तर चोवीस तासात अटक न केल्यास आंदोलन छेडू असा इशारा दिला आहे.
नमस्ते, मी doctor Sunil Karande, president I M A Pandharpur. Doctor Rucha Patil Rupnar हिचा सहा सहा चोवीस रोजी मृत्यू झाला. सांगोल्यामध्ये हँगिंग केलं असं आम्हाला कळालं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी वगैरे पोस्टमार्टम करून घेतलं आहे सोलापूरला इन कॅमेरामध्ये आणि दोन दिवसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि गुन्हा दाखल केल्यानंतर अजून पण आरोपीला अटक झालेली नाही. डॉक्टर रुपनर, सुरज रुपनर यांना तात्काळ अटक करावी असं आमच्या सगळ्या I M A president I M A बॉडीचं काल आम्ही मिटिंग झाल्यानंतर एक एकमतानं तो ठराव पास झाला आणि अशा व्यक्तीला I M A पंढरपूरमधून बायकॉट करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल परत झाल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ही घटना अतिशय गंभीर आहे, काळिंबा फासणारी आहे, डॉक्टर फील्डला काळिंबा फासणारी आहे. आज आत्महत्येस प्रवृत्त करणं एका डॉक्टरने एका डॉक्टरला ही सगळ्यात खराब गोष्ट आहे. आपले पंतप्रधान साहेब म्हणतात की बेटी बचाओ बेटी पढाओ, तर आम्हाला ह्या बेटीला आमच्या जी गेलेली आहे तिला परफेक्ट न्याय, काय कारण होतं आत्महत्येचं हे सगळं शोधेपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आणि सांगोला पोलीस स्टेशनला आम्ही आजच जाणार आहोत निवेदन द्यायला पी आय साहेबांना. चोवीस तासाच्या आत त्यांनी त्या आरोपीला अटक नाही केलं तर आम्ही पुढं आंदोलन छेडणार आहोत याची आपणास आम्ही कल्पना देतो. आणि आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे, जेणेकरून पुढील कुठलाही एखादी लेडीज डॉक्टर अशी भूमिका घेणार नाही याची आम्हाला काळजी घेणं I M A संघटनेला ही फार जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही पूर्ण करणार. नमस्ते.
अ, ऋचा सुरज रुपनर ही माझी सख्खी बहीण आहे. अ, तिचा विवाह डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर, अ, फॅ सांगोल्याचे फॅबटेक कोऑपरेटिव्ह बँकेचे मालक, त्यांचा मुलगा डॉक्टर सूरज रुपनर यांच्याशी झाला होता दोन हजार बारा साली एप्रिलला. अ, आता जवळपास बारा वर्ष झाली लग्नाला. अ, तिने सहा जून त्याला सक पहाटे अ, गळफास लावून आत्महत्या केली. पण अ, हा खरं तर आत्महत्या नसून हा तिच्या अ, सूरज रुपनर याच्या मानसिक छळाला आणि मारहाणीला अ, त्र- त्रस्त होऊन केलेला एक तसा मर्डरच आहे खरं तर.
आता काय तुमची मागणी काय? गुन्हा दाखल झालाय का?
गुन्हा दाखल केला आहे आम्ही आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी हीच आमची मागणी आहे.
काय त्याची मागणी काय होती सूरजची?
आणि तो अ, लोन अ, ह्यासाठी तिला फार त्रास देत होता. तिच्या नावावर आमच्या माझ्या वडिलांनी के प्लॉट केला होता इथं पंढरपूरमध्ये. तर अ, त्या त्या प्लॉटवर लोन करण्यासाठी तो तिला खूप त्रास देत होता. तिने तिने नकार दिल्यामुळे त्यानं मारहाण केली तिला. अ, पोस्टमॉर्टममध्ये पण त्या तिच्या गुडघ्यावर जे निशाण आहेत ते निशाणमध्ये ते अ, संशयास्पद दाखवलेले आहेत ते निशाण, आणि ते न त्यानं त्या नवऱ्यानेच म्हणजे सूरज रुपनर यानेच मारहाण केली केलेली आहे तिला. आणि त्या रात्रीच्या ह्याच्यामुळं भांडणामुळं ती त्रस्त होऊन आणि आधीच्या पण त्रासामुळे त्रासाला त्रस्त होऊन तिने गळफास लावून घेतला.
काय त्रास होता आधी?
काही काही दिवसांपूर्वी त्यांनी.
त्याचे
हां, काय त्रास होता?
त्याचे तर एक बाहेर एक्स्ट्रामॅरिटल अफेअर्स ब बऱ्याच वर्षापासून चालू होते. प आणि आम्ही ती एकदा घर सोडून आली होती दोन हजार बावीसला, पण केवळ मुलांकडं आणि दोन्ही परिवाराच्या प्रतिष्ठेलाकडे बघून आम्ही तिला समजावून म्हणजे पाठवलं आणि ती पण तयार झाली जायला. नंतर पण आम्ही एकदा एकदा घ्यायला गेलो होतो आम्ही सगळे मिळून, म्हणजे काका, माझा चुलत भाऊ, सगळे आम्ही मिळून त्यांना घ्यायला गेलो. तेव्हाही असं झालं, समजूत काढून माफी मागून वगैरे त्या भाऊसाहेब रुपनर यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की यापुढे काही असं होणार नाही, मी काळजी घेईन तिची पूर्णपणे. पण असं काही झालं नाही. तो परतही तिला त्रास देत होता, तिला तिचा मानसिक छळ करतच होता रोज रोज दर रोज तिला काही ना काही ना काही मा मेंटल टॉर्चर तिचं रोज चालूच होतं आणि मारहाण पण चालूच होती.
ज्या दिवशी आत्महत्या केली त्याच्या आदल्या दिवशी काही चर्चा झाली होती बहिणीबरोबर?
नाही, आदल्या दिवशी आमची काही बोलणं नाही झालं कुणाशी.
त्या आठवड्यात वगैरे काय सांगितलं?
त्या आठवड्यात झालं होतं आणि ह्याच विषयी झालं होतं, लोनविषयी. आणि मी तिला स्पष्टपणे सांगितलं होतं की काही होऊ दे, तू सह्या करू नकोस लोनवर. आणि तिची बिलकुल तयारी नव्हती आणि ती म्हणाली मला हे खूप प्रेशर करत आहेत, मला खूप मेंटली प्रेशर करत आहेत सगळे मिळून घरात लोनवर सह्या करण्यासाठी.
पोलिसांबद्दल काय संशय आपल्याला?
पोलिसांची आमची इच्छा एवढीच आहे की पोलिसांनी ट्रान्सपरन्सी ठेवावी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये. आता आम्ही आठ जूनला एफ आय आर दाखल केलेली आहे, अजूनही त्याला अटक झालेली नाही आहे. लवकरात लवकर अटक व्हावी आणि नाहीतर आम्ही फार सगळे नातेवाईक मिळून आम्ही तीव्र आंदोलन करू त्याच्यावर.
काय?
हा बोल.
हं. मी A P I Sachin Jagtap, Sangola police station. Sangola police स्टेशनमध्ये सी आर नंबर चारशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीसप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये अ, फिर्यादी अ, जे आहेत अ, पाटील म्हणून अ, त्यांनी फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीप्रमाणे गुन्ह्यामधील मयत अ, रुचा सूरज रुपनर अ, यांनी आत्महत्या केल्याबाबत फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीमधील स्टेटमेंट असे आहे की अ, रुचा सूरज रुपनर यांचे पती सूरज रुपर रुपनर अ, यांचे अ, बाहेर अ, अ, व्याभिचारी असल्याबाबत त्यांचे अ, अ, असं व्याभिचारी असल्याबाबत त्यांची पत्नी रुचा रुपनर यांना माहिती पडल्यामुळे ते मानसिक तणावामध्ये होत्या. त्याच दरम्यान अ, सूरज रुपनर यांनी त्यांच्या व्यवसायाकरिता अ, रुचा रुपनर यांच्याकडून काही आर्थिक अ, मागणी केलेली होती. ती माग अ, हा ते डॉक्टर आहेत.
कोणता व्यवसाय होता? व्यवसाय कोणता होता त्यांचा?
अ, ग- डॉक्टरकीच्या पेशामध्ये त्यांना मशीन घेण्याकरिता पैसे लागत होते. त्याकरिता रुचा रू रुपनर यांच्याकडून त्यांनी पैशाची मागणी केली आणि अ, त्यानंतर अ, त्यांनी नकार दिला असता त्यांनी बाहेरून पैसे आण असे सांगितले. त्याच दरम्यान त्यांची त्यामध्ये वादावाद झाला. त्याच तणावापोटी त्यांनी जीवनाला नैराश्यामध्ये त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः ए पी I Jagtap करीत आहोत.
कोणकोणते कलम लावले तुम्ही?
गुन्ह्यामध्ये कलम अ, लागलेले आहे <clears throat> चारशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे तेवीस अशाप्रमाणे गुन्ह्यामध्ये कलमं लागलेली आहेत.
आरोपीला अटक केली आहे का?
आरोपी सध्या पाहिजे आरोपी आरोपी सध्या फरार आहे. आम्ही लवकरच आरोपीला अ, गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील का कायदेशीर कारवाई कर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.